पार्थ, आरव, उठा रे बाबांनो.
मी उठून या जगात काय फरक पडणार आहे?
किती वाजलेत पाहिलेस का?
काय फरक पडतोय? 9. युनिक, अतिशय वेगळा असा
आळस मला आलेला आहे, त्यामुळे खरंच मला पडू दे. जे काय बाहेर घडते ते घडू दे. डावे उजवे भिडतायत तर भिडू दे. आवाज त्यांचे चढतायत तर चढू दे. रडू दे रडणारे ओक्साबोक्षी, उडणारे पक्षी बिक्षी उडू दे, विमानांना नडू दे.
इतका आळशीपणा बरा नव्हे.
आता जरा घसा माझा सुकलेला आहे, आई पाण्याचा घडू दे.
आरव आणि पार्थ, पुढच्या वेळेस जर का असा फालतूपणा केला ना तर बबडूला तुमचा लहानपणीचा साडीतला फोटो पाठवेल.
काय प्लास्टिक बॅन आहे महाराष्ट्रात.
जगाला माझी गरज लागेल असं मला काही वाटत नाहीये. कोणाचं काही नाहीये.
माझ्या वाचून अडत
मला सुद्धा फरक पडत नाहीये काही. म्हणून आई सरळ सरळ पडलेलो मी बंद. हा बंब थंडच
ठेवण्याचा मी जोपासणार आहे छंद.
अनंता पर्यंत कंटाळ्याचा बघणार आहे मी अंत. राहणार आहे मी गप्प, आता होणार आहे मी परमनंट ठप्प.
अतिशय युनिक आयडिया आहे ही. ही इतकी युनिक आयडिया आहे, भन्नाट आयडिया आहे की आयडियाला मी स्वतः सपोर्ट करतोय. Hello, is this Elon? मला कोणी उठवायला येऊ नका, लोळताना पाहू नका, माझ्या खोलीत बसून कोणी यक्कशी.
A big round of applause, audience.
खुर्च्या हलवू नका, करू नका भंग कोणी शांतता, लावू नका दिवा कोणी पांढरा, उजेड नको अंधार आहे चांगला, मोजू नका कोणी माझ्या जांभया जांभया, बेडशीट वर डाग पडलाय काय असं
असं मला बघू नका. रोज काय रूम साफ करायची आहे?
रोज नाही रे, मागच्या शनिवारीच केली होती.
माझा जन्म काय हनुमान जयंतीला झालेला आहे का?
का?
मग शनिवारचं काय?
गपरे मेल्या.
कोणाला सिरियसनेसच नाहीये. प्लीज ट्राय टू अंडरस्टँड, माझं काम किष्ट आहे म्हणून मी थोडा शिष्ट आहे.
एकच एक काम आहे जे भन्नाट आहे,
युनिक आहे, बाकी सगळं उष्ट आहे. ह्याच्यानंतर यमक काही सुस्त आहे नाही.
ठीक आहे,
आहे तेवढा इष्ट आहे.
असा
हा मी सृष्टीच्या अंतापर्यंत बोलू दे काहीही, होईल त्यांची काही.
लोटणार आहे, बोलणार आहे,
एक गोष्ट सांगायची राहिली.
तुम्हाला कळतं आणि मला कळत नाही का? येऊन जाऊन तो मोबाईल तेवढा खेळत बसलेला असतोस.
आता जर का या डिस्कशन मध्ये तू माझा मोबाईल खेळणं काढत असेल तर मी कायच बोलायचं?
माझं म्हणणं असं आहे की
एकतर ते पटेल किंवा ते पटणार नाही. एकतर
Audience, come on, keep them motivated.
असेल जे काही तुमचं म्हणणं असेल, कागद घ्यायचा, त्यावर लिहायचं, नंतर त्याचं विमान करून उडवायचं, मला नाही ते कळवायचं.
हा, आणि जाता जाता एक सांगतो, जगात काही घडलं तरी
हे ध्यानात ठेवायचं,
माझ्याशी नीट बोलायचं. फोनवरून, व्हिडिओवरून किंवा प्रत्यक्षात, जवळून किंवा लांबून, स्वर्गातून किंवा नरकातून
नीटच बोलायचं.
थोबाड फोडी ना दोघांचं पण.
माझ्याशी नीट बोलायचं हे तर होतच, आता ऍड करतो
माझ्याशी नीट वागायचं सुद्धा.
Hello, is this Elon? Elon.